तर guys, welcome to my new vlog. तर आता गणपतीचा थोडा काम बाकी आहे, तर ते सगळं सामान आणायला चाललोय. आणि आज जरा लेटच उठलो आणि साडे अकरा वाजलेत, तर आता आम्ही चाललोय. आणि आज पाऊस कमी आहे बघा आणि ऊन पडलंय, म्हणजे मधीतच येते पाऊस, पण नाही, आज जरा कमी दिसतंय म्हणून आम्ही चाललोय. नाही तर मी बाहेर पडल्यावर पाऊस येणार येणारच. छत्तीसचा आकडा आहे आमचा. तर गाईज, आम्ही गणपतीचा सगळं सामान घेऊन आलोय आणि आमच्यासोबत काकी आणि मावशी पण आलोय. तर मावशी आणि काकी गणपतीचा थोडा काम बाकी आहे, डायमंड वगैरे लावायचे आहेत, तर ते करत आहेत. आणि आता आम्ही स्टेज म्हणजे काल जेवढं झालेलं संध्याकाळी तेवढाच आहे अजूनपर्यंत, त्याच्या पुढं काय आम्ही केलंच नाही. तर आता मी घेणार आहोत करायला, थोडासा सामान पाहिजे तो आता परत आणायला जायला लागेल. तर तुम्हाला दाखवतो. आता सध्या जेवण चाललंय, तुम्हाला आत्ता नाही मी रिव्हील करणार गणपती. गणपतीच्या पहिल्या दिवशी मी शंभर टक्के दाखवीन, म्हणजे पूर्ण असा सेटअप असेल ना, पूर्ण डेकोरेशन सकट, तर काय तेव्हा तर तेव्हाच तुम्हाला दाखवतो. आणि ही आमची टॉमी, you you. तर गाईज, मला एक कमेंट आले, कॅमेरा क्वालिटी वाढव. शंभर टक्के वाढवणार, म्हणजे माझे प्रयत्न चालूच आहेत, म्हणजे जास्तीत जास्त भारी कॅमेरा. म्हणजे माझा मोबाईल सध्या आता चांगला नाही आहे, तर हळूहळू मी करून एक मोबाईल घेईन, नाही तर कॅमेराने करीन शूट. पण मी कॅमेरा क्वालिटी इम्प्रूव्ह करीन शंभर टक्के. तर तुम्ही बघा हळूहळू, पण मला तुम्ही कंटिन्यू करा. म्हणजे आता गिम्बल आले तर कसं त्रास नाही होत, स्टेबिलिटी एकदम मस्त, एवढा काय त्रासच नाही होत. तर तुम्हाला आता मी चाललोय जरा बाहेर, सगळं अजून थोडंसं सामान आणायचं आहे, मग नंतर तुम्हाला दाखवतो.
गाईज, तर आत्ता जस्ट आलोय घरी. जाम दिवसात नाही गेलेलो गावात म्हणजे, आणि आज गेलो आणि क्रिकेट पण खेळलो, म्हणजे जाम दिवसात ना खेळलो गावात क्रिकेट. लास्टचा जेव्हा टेनिस क्रिकेटचा सीझन संपला त्याच्यानंतर डायरेक्ट आज गेलो आणि पाय सोलून आलो साप. आणि गेलो, सगळे टीम मेंबरनी बड्डे केला, जाम भारी वाटला, पण जाम भारी वाटला, पण पाय सोलून आलो ती वेगळी गोष्ट आहे. ते काय खेळणार खेळत होतच. आता आपण कंटिन्यू करूया आपला डेकोरेशन. बघा अजून काहीच नाही झालंय, कशातच काय नाही, फक्त एवढा त्या दिवशी कधी कालच झालाय, तेव्हापासून काय नाही. आणि आता बघा सगळी आम्ही तयारी करतोय, म्हणजे हे आपलं हे सगळं आम्ही डेकोरेशनचं सामान काढतोय सोप्यात ना.
या घे, या घे, या लागते. चालू आहे तुला.
आता आम्ही तुम्हाला दाखवतो कसा मी डेकोरेशन आहे आमचा आणि आम्ही कसा करतो ते. तर गाईज आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली आणि चालू होण्याच्या आधी संपला, सुरू होते खतम हो गया. बघा फक्त वरचा कपडा बांधला आणि नंतर एक प्रॉब्लेम आला मधी या कापडाचा, म्हणून आम्ही बस केला. आणि आत्ता आम्ही जेवतोय. वाजलेत पण बघा साडे दहा वाजलेत. काय करू काय समजत नाही. आता परत करायला घेतलं तर परत तसंच होईल. एवढा सगळ्या इथं पसारा काढून ठेवला आणि झाला आमचा काम तमाम. तर काहीतरी बघू, काहीतरी सोल्युशन काढू आणि सोल्युशन काढू आणि मग नंतर डेकोरेशनला सुरुवात करू. तर गाईज आम्ही आता लपून छपून चाललोय आईस्क्रीम खायला. घरातली झोपलीत आणि आम्ही चौघं चाललोय आईस्क्रीम खायला. तर बघूया मजा. हालू बोलायला लागते, जर पकडलं ना डायरेक्ट ठिकरे एवढे होते आमच्या. बघा हे सगळं आहेत, हे सगळं आहेत. आणि आता आम्ही चाललोय आईस्क्रीम खायला. लप चाललोय आम्ही आणि एकदम शांततेत जायला लागतंय. जर चुकून जरी आवाज झाला आणि आम्हाला पकडला तर डायरेक्ट खपलो. गाडी आता स्टार्ट केलंय तर निघतोय आम्ही. आमचं आज पण डेकोरेशन राहील वाटतं, कारण जरा एक प्रॉब्लेम आलाय. कारण आम्ही आता सर थांब, ते बघा ते बघा गाड्या इथं चालू नाही करत गेटच्या बाहेर. एवढे रात्री ओलावर गाणी लावलीत, काय या पोरांना बोलाचा.
हॅलो, बोल आई. आई, मी तुला हजार वेळा सांगितलंय ना, मला तेव्हाच इंटरेस्ट नाही.
बघा आवाज पण नाही तो एवढा ते गाण्यांचा. आईस्क्रीम खाली आणि आता परत घरी चाललोय. आता काय आपल्याला पाहिजे? जलजिरा शोधतो. एवढे रात्री तर यांना जलजिरा पाहिजे, कुठं भेटेल यांना? बघा गाईज, राजधानी रायगड, जाम भारी स्ट्रक्चर केलंय तयार. रिकामेष्ट्या आम्हाला कधीच नाही भेटत, रोज उभा जातो.
इथना व्ह्यू म्हणजे कडकच असा भारी दिसते महाराजांचा. गाईज, कोणाला न समजता घरी आलोय डायरेक्ट वन साईड. आणि आता मी व्लॉगला एंड करत आहे, कारण आम्ही आता काही डेकोरेशन पण नाही करणार. बघा तेवढ्याच्या तेवढा आहे, कारण एक जरा प्रॉब्लेम आला आहे, ते उद्यापर्यंत सॉल्व्ह होईलच. म्हणून मी आता व्लॉगला एंड करत आहे. आणि वाजले पण बघा किती आहेत, साडे साडे अकरा वाजलेत. तर बाय. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.